थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाणारे महाबळेश्वर आणि ह्याच महाबळेश्वरच्या जवळच असणारं एक छोटंसं गाव म्हणजे पाचगणी. भीमराव हे मूळचे पाचगणीचे. भीमरावांचं बालपण, संपूर्ण आयुष्य हे साध्या एका खेडेगावामध्ये गेलेलं. संपूर्ण आयुष्यभर एक छोटंसं कारकुनाचं काम करून सोबतीला जोडधंदा म्हणून शेतीमध्ये काम करून आपला कुटुंब उभं केलं होतं. जास्त काही नव्हतं, परंतु सुखाने समाधानाने सर्वजण राहत होते. घरामध्ये आई, वडील, भीमरावांची पत्नी, भीमराव आणि मुले असा त्यांचा परिवार होता. परंतु आई बाबा आता म्हातारे झाल्यामुळे त्यांचं काय पिकलं पान केव्हा गळून पडेल सांगताही येणार नव्हतं. कुटुंब मोठं असल्यामुळे भीमरावांवर जरा जास्तच जबाबदारी होती. त्यातल्या त्यात आता मुलांचे शिक्षण, त्यांना चांगल्या नोकरीला लावणं ही त्यांची सर्व जबाबदारी होती. त्यासाठी भीमराव आपल्या दिवसातील 18 तास तर कष्टच करत होते. त्यांना सोबत म्हणून त्यांची पत्नी देखील काम करत असायची आणि कष्ट करून मुलांना शिकवलं, कुटुंब उभं केलं आणि एक दिवस त्यांच्या कष्टालाच देखील चीज झालं. अमेरिकेसारख्या मोठ्या शहरामध्ये एका नावाजलेल्या कंपनीमध्ये त्यांच्या मुलाला नोकरी लागली, तेही गडगंज पगारात. त्यामुळे आता भीमरावांच्या डोक्यावरचं टेन्शन आणि खांद्यावरची जबाबदारी जरा कमीच झाली होती. आपला मुलगा सगळं काही सांभाळणार यामुळे ते आता निश्चिंत राहत होते. असा खडतर प्रवास भीमरावांच्या आयुष्याचा होता. भीमरावांनी नुकतीच 75 ओलांडली होती. सून अन मुलगा नातवंडांसहित 10 दिवसांसाठी अमेरिकेतून आले होते. 75चा घरगुती कार्यक्रम उरकल्यावर 4-6 महिने आमच्यासोबत चला म्हणून त्यांनी खूप आग्रह केला, पण भीमरावांनी नकार दिला. पत्नीसोबत 2 वेळेस अमेरिकेला मागे ते जाऊन आले होते. 2 वर्षापूर्वी तिला पोटात दुखतंय म्हणून दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं, पण ॲडमिट करण्यात आल्यावर कळालं की त्यांच्या फुफ्फुसाला काही गाठी आलेल्या आहेत, त्या चेक कराव्या लागतील. मग मात्र त्यांनी अमेरिकेतील आपल्या मुलाला कॉल करून सगळं काही सांगितलं. त्यांची मुलंही आली आणि गावी आल्यानंतर त्यांनी आईचं चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर असं कळालं की आईला फुफ्फुसाचा कॅन्सर आहे. आईचं वय जास्त असल्यामुळे केमोथेरपी पण देणं शक्य नव्हतं, म्हणून मग होमिओपॅथिकचे औषध चालू आणि आयुर्वेदिक औषध देणे चालू केलं गेलं आणि अवघ्या 3 ते 4 महिन्यांमध्ये त्या खूपच खचून गेल्या. जेवण पाणी सगळं काही सोडून दिलं, फक्त ज्यूस आणि पाण्यावरच होत्या.
नंतर काही दिवसांनी मग मात्र त्यांना खूपच त्रास चालू झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूनंतर भीमराव मात्र एकटे पडले होते. मुलांनी आईचं विधी कार्य पूर्ण केल्यानंतर अमेरिकेला निघून गेले. भीमराव एकटेच घरी राहत होते. भीमरावांना ना जेवण खावण बनवण्यासाठी त्यांची कपडे मुलांनी घरी एक मोलकरीण ठेवली होती. ती त्यांची सगळ्या प्रकारे काळजी घ्यायची. त्यांची पत्नी जाऊन 2 वर्ष होत आली होती आणि भीमरावांची 75 वर्षाचे 75वी करायची म्हणून त्यांची दोन्ही मुलं पुन्हा गावी आली होती. अमेरिकेवरून धूमधडाक्यात त्यांनी आपल्या वडिलांची 75वा वाढदिवस साजरा केला गेला. सगळे पाहुणे रावळे, नातेवाईक सगळ्यांनाच खूप चांगला मेनू जेवण दिले आणि चांगल्या पद्धतीने 75वी साजरी करण्यात आले. दुसऱ्या दिवशी सगळं झाल्यानंतर मुलांनी निघायची तयारी केली. त्यावेळेस तो आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा तुम्ही आमच्याबरोबर अमेरिकेलाच चला. पण भीमरावांना अमेरिकेला जायची इच्छाच नव्हती. ते त्यांना म्हणाले, मी गावी चांगला आहे, तिथे तुमची कामं असतात, मीटिंग्स असतात, ऑफिस असतं, मी घरात बसून काय करू? इथे तरी गावी मी शेतात जाईल, शेतामध्ये एखादी चक्कर मारेल, मन माझं इथे गावीच रमते. अमेरिकेत मला नाही जमणार यायला, तिथे मला करमणारही नाही. तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही येत जा, माझं काही म्हणणं नाहीये. मुलगा म्हणाला, ठीक आहे बाबा, पण तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल, अडचण असेल त्यावेळेस मात्र आम्हाला कॉल करून सांगत जा, आम्हाला वेळ मिळेल तसं येत जाऊ. भीमराव आपल्या मुलाला म्हणाले, तुम्हाला जमेल तसं येत राहा, पण मला आग्रह करू नका. त्यांनी मुलाला निर्वाणीचे सांगितले. सुनेला मनातून बरे वाटले आणि सुटकेचा श्वास सोडला. बरं झालं सुंटे वाचून खोकला गेला, नाहीतर त्यांची रोजची कटकट ऑर्डर कोणी सहन केल्या असत्या. तिकडे येऊन माझ्या डोक्यावर यांनी मिऱ्या वाटल्या असत्या. त्यापेक्षा बरं झालं देवाने त्यांना चांगली बुद्धी दिली असे म्हणून देवाचे आभार मानते, परंतु तोंडावर तसे न दाखवता तब्येतीची काळजी घ्या, आम्ही रोज फोन करत राहू म्हणत तिने संभाषणाला पूर्णविराम दिला. दुसऱ्या दिवशी ते सर्वजण निघून गेले. भीमराव तहसील कार्यालयात कारकून पदावरून निवृत्त झाले होते. 15,000 पेन्शन मिळत होती. घरातील वरच्या मजल्यावरच्या 2 खोल्या भाड्याने दिल्या होत्या. भाड्यापेक्षा कोणी सोबत असावी हा हेतू होता. मोटर चालू करणे, गेट लावणे ही कामे भाडेकरूच करीत असत. जेवण बनवायला आणि झाडलोटीला कमला यायची.
तिला त्यांनी मुलगीच मानले होते. अनेक वर्षापासून ती घरी कामाला होती. नवरा सोडून गेला. एक मुलगा आणि एक मुलगी. तिघे तिच्या बहिणीच्या घराजवळ एका खोली भाड्याने घेऊन राहत होते. तिची परिस्थिती पाहून भीमराव आणि त्यांच्या पत्नीने तिला खूप आधार दिला होता. मुलीप्रमाणेच वागणूक दिली होती. भीमरावांची पत्नी होती तेव्हा ती थोडेफार काम करू लागायची यायची, परंतु आता भीमरावांची पत्नी गेल्यामुळे सगळंच काम करायला कमला यायची. त्यामुळे ती घरची सदस्यच झाली होती. भीमरावांची पत्नी देवाघरी गेल्यापासून तर ती त्यांची खूपच काळजी घेत होती. एके दिवशी येणे जमत नसेल तर घरून डबा पाठवायची किंवा मुलीला अथवा बहिणीला पाठवायची. झाडांना पाणी घालायची. तुळशीला मात्र भीमराव स्वतः पाणी घालायचे. माझी पत्नी असेपर्यंत रोज तुळशीला पाणी घालायची, वृंदावन स्वच्छ करायची, संध्याकाळी दिवा लावायची. तिची आठवण म्हणून मला तुळशीचे जतन करू दे असे तिला म्हणायचे. बायकोची आठवण म्हणून भीमराव ते सर्व काम स्वतःच करत असे. वरांड्याला चारच पायऱ्या होत्या, पण त्यातही उतरून खाली उतरायला त्यांना त्रास व्हायचा. तरी ते रोज तुळशीची निगा राखायचे. सकाळी स्वयंपाक झाला की गरमागरम जेवून घ्यायचे. जेवण म्हणजे एखादी भाकरी किंवा पोळी आणि थोडा भात बस. सकाळचा आणि दुपारचा चहा स्वतःच्या हाताने करून घ्यायचे. क्वचित कमलाला सांगायचे. आहार कमी होता, त्यामुळे तब्येत शिडशिडीत पण काटक होती. कुठलाही आजार नव्हता. गुडघ्याचा थोडासा त्रास सोडला तर बाकी तब्येत चांगली होती. मुलगा अमेरिकेतून कमलाचे आणि किराणा सामानाचे पैसे ट्रान्सफर करत होता. भीमरावांनाही तशी पैशाची अडचण नव्हती, पण बँकेतून पैसे काढून आणणे मुश्किलीचे काम होते. मोबाईलवरचा व्यवहार जमत नव्हता, म्हणून मुलगा हीच जबाबदारी पार पाडायचा. भाडेकरू दोघेही नवरा बायको नोकरी करत होते. वेळी अवेळी लागले तर हाताशी पैसे असावेत म्हणून कधी कधी भाडेकरू किंवा शेजारी राहणाऱ्या त्यांच्याच खात्यातील एक निवृत्त गृहस्थामार्फत ATM मधून पैसे काढून जवळ ठेवत असत. असे एकांतात दिवस जात होते. संध्याकाळी टीव्हीवर एखादी सिरियल पाहणे, वाचन आणि लिखाण करणे यात वेळ जात होता. एकटेच राहत असल्यामुळे मुलाने घरी कुठलीच जोखीम ठेवली नव्हती. सर्व जिन्नस लॉकरमध्ये टाकून किल्ली कपाटात कुलूप बंद केली होती. भीमरावांच्या हातात फक्त एक अंगठी होती. पत्नीची आठवण म्हणून त्यांनी तिची अंगठी मुद्दाम बोटात घालून ठेवली होती. मुलाने चार चारदा बजावून सांगितले होते, अंगठी कपाटात ठेवा म्हणून.
पण त्यांनी ते ऐकले नाही. ते म्हणायचे, नाही, ही माझ्या बायकोची शेवटची आठवण आहे. तिने तिच्या हाताने माझ्या बोटामध्ये ही अंगठी घातली आहे, त्यामुळे मी मरेपर्यंत माझ्याच बोटामध्ये राहून दे. हा हट्ट भीमरावांचा आपल्या मुलासोबत असायचा. मग मुलाचे आपल्या वडिलांच्या हट्टापुढे काही चालत नसायचं. भीमराव रात्री झोपताना मात्र अंगठी काढून उशाखाली ठेवायचे. बोटाला खाज सुटायची. सकाळी उठलं की आठवणीने अंगठी आधी बोटात घालून पलंगाच्या खाली उतरायचे. हे कधी चुकलेच नव्हते. नुकताच हिवाळा सुरू झाला होता. वातावरणात बदल झाल्यामुळे अंगात थोडी कणकण वाटत होती. 2 दिवस क्रोसिनवर काढले, पण ताप उतरत नव्हता. शेवटी शेजारच्या गृहस्थाने स्वतःच्या गाडीत घालून त्यांना हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी सर्व तपासण्या केल्या आणि 2 दिवस ॲडमिट करावे लागेल असे सांगितले. आता खरी पंचायत होती, हॉस्पिटलमध्ये सोबत कोण राहणार? कारण आपला मुलगा तर आपल्या जवळ नाहीये आणि मुलगा सोडला तर म्हणावं असं हक्काचं ह्या जगामध्ये कोणीही आपलं नाही. म्हणून डॉक्टरांनी भीमराव काकांच्या मुलाला कळवले. त्याने डॉक्टरांशी चर्चा केली. त्याला येणे जमणार नव्हते. काय करावे लागेल ते सांगा म्हणून त्याने डॉक्टरांवर सर्व सोपवले. 2 दिवस म्हणता म्हणता 8 दिवस लागले. भाडेकरू चांगला असल्यामुळे तो कामाला जाता जाता डबा आणून देत होते. शेजारचे गृहस्थही रोज संध्याकाळी येऊन जात होते. कमलाही येऊन भेटून जात होती. 8 दिवस कसे गेले कळलेच नाही. 8व्या दिवशी संध्याकाळी डिस्चार्ज मिळाल्यावर ते घरी आले. आल्याबरोबर तुळशीकडे पाहिले. टवटवीत दिसत होती. घरही स्वच्छ होते. कमलाने सर्व व्यवस्थित ठेवले होते हे पाहून त्यांना समाधान वाटले. देवाला नमस्कार करून ते झोपी गेले. मध्यरात्री अचानक त्यांना जाग आली आणि त्यांनी उशाखाली हात घातला. अंगठी तिथे नव्हती. खूप शोधाशोध केली. कपाट तपासले, खिसे खंगाळले, पण सापडलीच नाही. मनाला खूप जोर लावला, काहीच आठवत नव्हते. दवाखान्यात गेलो त्यावेळी अंगठी बोटात होती की नाही केल्या आठवेना. नर्सने तर काढून ठेवली नसेल. रात्रीचे 12 वाजून गेले होते. त्यावेळी फोन करणे योग्य नव्हते. रात्रभर ते तळमळत तसेच पडून राहिले. लग्नानंतर 10 वर्षांनी मुलगा झाला होता. खूप उपासतापास केले होते. शेवटी देव पावला. त्या खुशीत परिस्थिती नसतानाही त्यांनी पत्नीसाठी अंगठी बनवली होती. तिने ती शेवटपर्यंत जपली. ती गेल्यानंतर भीमरावांना अंगठीच्या रूपाने ती सोबत असल्याचं समाधान मिळायचे. ही अंगठी एक प्रकारे त्यांच्या जगण्याचा आधार होती. त्यामुळे अंगठी सापडत नाही याचे त्यांना खूप दुःख वाटत होते.
सकाळी कमला आली. भीमरावांचा आकसलेला चेहरा पाहून ती घाबरलीच. त्यांनी तिला सर्व सांगितले. असेल हो कुठेतरी काका, नाहीतर दवाखान्यात डॉक्टरांनी काढून ठेवली असेल. जरा धीर धरा, 9 वाजता फोन करू, तिने समजावले. बरोबर 9 वाजता त्यांनी फोन केला. नर्सने सर्वांना विचारले आणि म्हणाले, तुम्ही जेव्हा आलात तेव्हा तुमच्या हातात अंगठी नव्हती, आम्ही कोणीच पाहिली नाही. हे ऐकून भीमराव पटकन खालीच बसले. त्यांना काही सुधरेना. दुपारी कमला परत आल्यानंतर त्यांनी परत घर धुंडाळले. कोपऱ्यानं कोपरा शोधला, पण अंगठी सापडलीच नाही. त्या दिवशी त्यांना जेवण गेलेच नाही. कमलाने खूप आग्रह केला, पण त्यांनी ऐकले नाही. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्याही घेतल्या नाहीत. त्याचा व्हायचा तो परिणाम झाला, ते परत अंथरुणाला खिळले. 2 दिवस असे गेले. शेजारी पाजारी येऊन समजावू लागले, पण काही फरक पडेना. पत्नी अंगठीच्या रूपाने माझ्यासोबत होती, तीही गेली आणि तिची आठवणही गेली. आता जगून काय करू, हा एकच घोषा त्यांनी लावला. भाडेकरूंनी मुलाला कळवले, त्यांनीही समजावले, पण उपयोग झाला नाही. त्यांची प्रकृती ढासळतच गेली. 5-6 दिवस आणखी गेले आणि एक दिवस भीमरावांना उशाखाली काही जाणवले. ते ताटकन उठून बसले. उशी बाजूला केली तर काय, अंगठी तिथेच होती. त्यांच्या डोळ्यांतून गंगा जमुना वाहू लागल्या. अडखळत उठून देवासमोर गेले आणि वाकून नमस्कार केला. लगेच त्यांनी अंगठी बोटात घातली. कमला स्वयंपाकात गुंतली होती. भीमरावांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून तिलाही खूप आनंद झाला. त्या खुशीत तिने त्यांना जेवायला वाढले. इतक्या दिवसानंतर त्या दिवशी ते पोटभर जेवले. शेजारच्या लोकांना आणि भाडेकरूंनाही ते पाहून आनंद झाला आणि खूप आश्चर्यही वाटले. आश्चर्य याचे वाटले की एवढे घर कंगाळले तरी अंगठी सापडली नव्हती, मग अचानक आज उशाखालीच कशी काय सापडली? सर्वांनी वेगवेगळे तर्कवितर्क मांडले आणि शेवटी देवाची करणी दुसरं काय म्हणत विषयाची सांगता झाली. सर्व लोक गेल्यावर भीमराव सावकाश आत गेले. कपाटातून एक पाकिट काढलं आणि पलंगावर बसत त्यांनी कमलाला आवाज दिला. पिठाचे हात पुसत ती आत आली. तिच्या हातात ते पाकिट देत भीमराव म्हणाले, हे काही पैसे आहे, ते घे, मुलांना खाऊ कपडे घे. नको कशाला, दादा पाठवतो ना. नको मला, अडखळत बोलत तिने नकार दिला. पण भीमरावांनी जबरदस्तीने पाकिट तिच्या हातात दिले. टचकन डोळ्यातून आलेले अश्रू पदराने पुसत कमला स्वयंपाकघरात पळाली. बराच वेळ आतून हमसून हमसून रडल्याचा आवाज येत होता. काही वेळाने भीमराव आत गेले. कमला देवासमोर बसून गुडघे टेकून डोके घालून रडत होती. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला, पाठीवरून थोपटले आणि शांत व्हायला सांगितले. हुंदका अनावर होऊन एकदम ती भीमरावांच्या पायावर पडून म्हणाली, माझी फार मोठी चूक झाली बाबा, मला माफ करा. बाप मी पाहिला नाही, कारण मी लहान असतानाच माझे वडील आम्हाला सर्वांना सोडून देवाघरी निघून गेले. त्यानंतर बाप काय असतो आणि बापाचं प्रेम काय असतं हे कधी माहीतच नव्हतं. परंतु तुम्ही बापाच्या वर मला आधार दिलात, तुमच्या आयुष्यात लेकीची जागा दिली आणि तुमच्यासारख्या देव माणसाला मी फसवलं. तुम्हाला दवाखान्यात नेलं त्यावेळी अंगठी उशाखालीच राहिली होती. माझ्या मनात पाप आलं. तुमचं काही बरं वाईट झालं तर कुणाला काय कळणार असे घाणेरडे विचार मनात आले. पोराला धड कपडे नव्हते, पोरीची फी भरायची होती, घराचं भाडं थकलं होतं. मला हाव सुटली आणि ह्या पापी हातानं मी घोर अपराध केला, असं म्हणत ती हात भिंतीवर आपटू लागली. भीमरावाने तिचे हात धरले आणि तिला पाणी दिले. पाणी पीत ती म्हणाली, काल रात्री आई स्वप्नात आल्या, नवऱ्याचे हाल पावेना म्हणाल्या. त्या देवीनं पाहिलं असेल मी केलेलं पाप. मला रावेना, पण सांगायची हिंमत होईना. चोराची पोर म्हणून माझ्या पोरांचे काय हाल होतील याची भीती वाटू लागली. पण आज हिंमत केली. अंगठी अजून मोडली नव्हती. महिना 15 दिवसांनी मोडू असा विचार केला होता, पण माझं मन खाऊ लागलं. झोप लागेना, काय करावं समजेना. शेवटी जे होईल ते होईल म्हणून आज तुमच्या नकळत हळूच अंगठी उशाखाली ठेवली. आता तुम्ही मला जेलात टाकलं तरी बेहत्तर, मग खरं सांगायचं ठरवलं. देव मी पाहिला नाही, तुमच्या रूपानं मला आधार देणाऱ्या देवालाच मी दगा दिला, त्याची सजा मिळालीच पाहिजे. ती परत भीमरावांचे पाय धरून रडू लागली. आपल्या थरथरत्या हाताने तिच्या डोक्यावर हात फिरवत भीमराव म्हणाले, जे झालं ते विसरून जा. अंगठी सापडली, कशी सापडली, काय चमत्कार घडला हे फक्त तुला आणि मलाच माहिती. उशीखाली तू अंगठी ठेवताना कपाटाच्या आरशात मला दिसले होते. मला ते जाणून घ्यायचे नव्हते, पण तू स्वतःहून प्रामाणिकपणाने कबूल केलंस, यातच तुझे मोठेपण आणि संस्कार दिसतात. हे संस्कार तुझ्या मुलांना कधीच काही कमी पडून देणार नाहीत. माझ्या पत्नीने म्हणजेच तुझ्या आईने स्वप्नात येऊन तुला जागे केले तसे मलाही सजग केले. तुला काही अडचण आहे हे माझ्या लक्षात यायला पाहिजे होते. तुझ्या गरजेला मी उपयोगी पडलो नाही तर बाप म्हणून माझा काय उपयोग? वर गेल्यावर ती मला जाब विचारेल. तिला उठवत ते म्हणाले, आम्ही दोघांनी तुला मुलगीच मानले आहे. मुलांनी काही चूक केली तर आईबापच पोटात घालतात आणि केलेली चूक मान्य करून प्रायश्चित्त घेणारी मुले असतील तर त्याहून समाधान ते काय? तुला मुलगी मानलीस आज याचा खऱ्या अर्थाने मला आम्हाला दोघांना अभिमान वाटतो. ह्या घटनेशी कुठेही वाच्यता करू नकोस. हा विषय इथंच संपला. बाबा म्हणत ते भीमरावांना बिलगली. त्या क्षणी 100 मणाचे ओझे मनावरून उतरल्यासारखे तिला भासत होते. त्यांच्या खुशीत विसवल्यावर बापाचा भक्कम आधार काय असतो याची आयुष्यात पहिल्यांदाच तिला जाणीव झाली होती. नंतर भीमरावांनी तिला खूप समजावले आणि सांगितलं, तू काळजी करू नकोस. जो बरं तुझा हा बाप जिवंत आहे तोवर तुला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. परंतु तोवर तो तुझ्या कष्टाने तुझ्या मुलांना शिक्षण दे, संस्कार कर, म्हणजे तुझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत तुला अशी कामं आणि कष्ट करावे लागणार नाही. आणि घडलेला हा प्रसंग आपल्या दोघांमध्येच राहील, बाहेर कुठेही जाणार नाही. एका दिवशी फोन आला आणि फोन आल्यानंतर भीमरावांनी त्यांच्या मुलाला त्यांनी सांगितलं की बाळा, मी एक निर्णय घेतलेला आहे. मुलाने विचारलं, सांगा ना बाबा, कोणता निर्णय? त्यावेळी भीमरावांनी सांगितलं, मी घेतलेला निर्णय तो तुला मान्य असो वा नसो, परंतु माझा निर्णय झालेला आहे, त्यामुळे त्यामध्ये कोणताही फेरफार होणार नाही. ठीक आहे बाबा, परंतु काय निर्णय आहे तो मला तर आधी सांगा. भीमरावांनी सांगितलं, हे बघ बाळा, देवाच्या कृपेने आणि माझ्या कष्टाने आजपर्यंत तुला कुठल्याही गोष्टीची कमी नाही आणि तू तुझ्या नॉलेजवरती कष्ट करून आज खूप मोठा भला माणूस झालेला आहे आणि सुनबाई देखील चांगल्या प्रकारे काम करत आहे, त्यामुळे तुला कोणत्याही गोष्टीची कमी नाहीये. त्यामुळे मी माझी सर्व संपत्ती, त्यामध्ये सोनं नाणं, आपलं गावचं घर, शेती या सर्व गोष्टी आल्या आणि माझा बँक बॅलन्स देखील आला. या सर्व गोष्टींमध्ये मी दोन ठिकाणी वाटणी करायचं ठरवलं आहे. मुलाला प्रश्न पडला, दोन ठिकाणी दोन वाटण्या का करायच्या आहेत? मी तर एकुलता एक बाबांचा वारस आहे, मग हा दुसरा वारस दुसरा वाटा कोणासाठी? मुलाने भीमरावांना प्रश्न केला, बाबा ही दुसरी वाटणी कोणाची? त्यावेळी भीमरावांनी त्यांच्या मुलाला सांगितलं, ही दुसरी वाटणी म्हणजे माझ्या लेकीची, ती म्हणजे कमला. हे कोण? त्यांच्या मुलाला देखील आश्चर्याचा धक्का बसला. परंतु भीमरावांच्या मुलाला कमलाचा स्वभाव माहीत होता. तिने आपल्या पाश्चात आपल्या वडिलांना कसं सांभाळलंय या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती होती. तिचा स्वभाव, तिची वागणूक, तिचं वर्तणूक ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असल्यामुळे भीमरावांच्या मुलाने देखील सांगितलं, बाबा बरं झालं, योग्य निर्णय होता तो तुम्ही घेतला. आम्ही तुमचे सख्खी मुलं असून आम्ही नोकरीमुळे तिथे तुमची काळजी घेऊ शकत नाही, परंतु कोण कुठली ती कमला, मानलेली मुलगी, परंतु किती हक्काने मुलीसारखी तुमची काळजी घेते. बाबा, तुमच्या मताशी मी सहमत आहे, असं बोलून भीमरावांनी फोन ठेवला आणि त्यांनाही मनोमनी आनंद झाला, कारण त्यांच्या मुलाने त्यांच्या निर्णयाला साथ दिली होती.
त्यानंतर भीमरावांनी कमलाला बोलवलं. कमला, ए बाळा, बस इथे. कमला बेटा, आज मी तुला जे काही सांगणार आहे आणि देणार आहे हे सगळं तू व्यवस्थित जतन करून ठेव आणि जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये याची तुला गरज भासेल तेव्हा वापर. प्रश्न पडला, बाबा आता काय देणार आहे नक्की मला? भीमरावांनी सांगितलं, हे बघ बाळा, हे आपल्या प्रॉपर्टीचे कागद आहेत. याची मी दोन दोन प्रती काढून आणलेल्या आहेत. एक प्रत तुझ्या भावाकडे म्हणजेच अमेरिकेत दादाकडे राहील आणि दुसरी म्हणजे ती तुझ्याकडे. कमलाने विचारलं, बाबा पण ही माझ्याकडे कशासाठी? ह्या सगळ्यावरती तर दादाचा हक्क आहे, मग ते दादाकडेच राहू द्या. त्यावेळी भीमराव आणि सांगितलं, नाही नाही कमला, तू आधी पेपर्स तर वाचून बघ ना. त्यामुळे कमलाने पेपर्स वाचले, परंतु तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि डोळ्यांमधून अश्रू वाहू लागले. बाबा, या सगळ्याची काय गरज होती? कोण कुठली मी नाही तुमची सख्खी पोरगी, तरी तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीच्या संपत्तीच्या अर्ध्या हक्काला मला वारसदार केला आहे. बाबा, खरंच या सगळ्याची काहीही गरज नाहीये. भीमरावांनी सांगितलं, बाळा आता एकही शब्द तू बोलू नकोस. हा निर्णय सर्वस्वी माझा होता, परंतु नंतर या निर्णयाला तुझ्या दादांनी देखील संमती दिलेली. मी त्याच्या संमतीशिवाय काही केलेलं नाही, त्यामुळे तू अजिबात घाबरू नकोस. जेवढे त्याला दिले तेवढेच तुलाही दिले. आणि बघ ना बाळा, ह्या प्रॉपर्टीचं मी तरी काय करू? आयुष्यभर कष्ट करून खूप काही कमवलं आणि पोटी एकच मुलगा आला, त्यातही तो नोकरीसाठी अमेरिकेमध्ये निघून गेला आणि आता ह्या म्हातारवयाच्या बापाची काळजी घ्यायला फक्त तू होती. पोटचा पोरगा सक्का पोरगा असून तो तिकडे नोकरीमुळे बिझी असल्यामुळे तो आपल्या आईवडिलांची काळजी घेऊ शकला नाही, परंतु तू तर सख्या आईबाबांप्रमाणे आमची काळजी घेतलीस. मग नाही आम्ही तुला जन्म दिला म्हणून काय झालं, नाही आपलं रक्ताचं नातं म्हणून काय झालं, परंतु मानलेलं तर आहे ना. आणि बेटा, कधी कधी रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती चांगली कामाला येतात. बघतेस ना तू, आज दादापेक्षा तूच आमची काळजी घेतलीस, म्हणून ह्या बापाकडून एका लेकीसाठी छोटंसं गिफ्ट. श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी असं म्हणतात ते खरंच आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, भीमरावांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला आणि आजची कथा कशी वाटली ते नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.